नमस्कार. स्वलिखित साहित्य लिखाणामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण एक कविता पाहू. साहित्य म्हणजे काय तर तुझ्या माझ्यातील घडलेल्या संघर्षाची कथा, त्यावर समाजाने लिहिलेली माझी गाथा. साहित्य म्हणजे काय तर तुझ्या माझ्यातील घडलेल्या संघर्षाची कथा, त्यावर समाजाने लिहिलेली माझी गाथा. शब्दांनी भरलेला माझा माथा, शब्दा शब्दात कथन केलेल्या जीवनातील व्यथा. हाच राहील शेवटपर्यंत मी जतन केलेला साठा. एक दिवस मी संपूनही जाईल, एक दिवस मी संपूनही जाईल आणि राख होऊन उडेलही, तरीही शब्दरूपाने सर्वांसमोर जिवंतच दिसेल. तेव्हा मात्र दुःखाचा डोंगर मी सर केलेला असेल, तेव्हा मात्र दुःखाचा डोंगर मी सर केलेला असेल. नशिबानेही माझ्यावर नशीबही माझ्यावर खुश दिसेल, दुःखही आनंदाने हसेल, त्यातच मी सर्वांना दिसेल आणि मृत असूनही जिवंतच भासेल. साहित्य म्हणजे काय तर तुझ्या माझ्यातील घडलेल्या संघर्षाची कथा, त्यावर समाजाने लिहिलेली माझी गाथा. शब्दांनी भरलेला माझा माथा, शब्दा शब्दात कथन केलेल्या जीवनातील व्यथा. हाच राहील शेवटपर्यंत मी जतन केलेला साठा. एक दिवस मी संपूनही जाईल आणि राख होऊन उडेलही, तरीही शब्दरूपाने सर्वांसमोर जिवंतच दिसेल. तेव्हा मात्र दुःखाचा डोंगर मी सर केलेला असेल. नशीबही माझ्यावर खुश दिसेल, दुःखही आनंदाने हसेल, त्यातच मी सर्वांना दिसेल आणि मृत असूनही जिवंतच भासेल आणि मृत असूनही जिवंतच भासेल. धन्यवाद.